बीडच्या खेडमध्ये ओबीसींचं मुंडन आंदोलन सुरू आहे. सरकारने हाकेंच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांना गावबंदी करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मराठा आरक्षणाचा सगळे सोयरे अध्यादेश रद्द करावा यासाठी Pune मध्ये नऊ दिवसांपासून ओबीसी कार्यकर्ते मंगेश ससाणे उपोषणाला बसलेत. आम्ही लेखी आश्वासनावर अडून बसणार नाही, मात्र सरकारने सकारात्मक निर्णय झाल्याचे जारी जरी सांगितलं आणि आमच्या इतर मागण्या सुद्धा मान्य केल्या तर आम्ही आमचं उपोषण मागे घेण्याचा विचार करू, अशी प्रतिक्रिया मंगेश ससाणे यांनी दिली. मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांवर आरोप केलाय. वाद निर्माण करण्याचं काम भुजबळांनी केलंय. आमच्यावर जातीवादाचा ठपका ठेवला जातोय, जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर आमची एकही कुणबी नोंद खोटी नाही, सरकार मराठ्यांवर अन्याय करणार नाही, असंही जरांगेंनी सरकारला उद्देशून म्हटलंय. साताऱ्याचं राजकारण मी आणि शिवेंद्रसिंह राजे करणार असल्याचा टोला उदयनराजे भोसलेंनी शशिकांत शिंदेंना नाव न घेता लगावलाय. भाजपा नेता सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी महायुतीचं सरकार आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिवसेना उमेदवार किशोर दराडे यांच्यावरती अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी गंभीर आरोप केलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये दराडेंचे बोगस मतदार विवेक कोल्हेंनी दराडेंवर आरोप केलाय. विवेक कोल्हे अपक्ष उमेदवार आहेत. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे. सरकारचं शिष्टमंडळ दुपारी दोन वाजता हाकेंची भेट घेत आहे. भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ भेट घेणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने खोटारडेपणा केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कमी पडलो तिथं चांगलं काम करणार असं बावनकुळे यांनी म्हटलंय. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरले आहेत. किशोर दराडेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक, शिर्डी आणि जळगावमध्ये बैठक घेणार आहेत. विविध शिक्षण संस्था आणि पदाधिकारी आणि शिक्षकांसोबत बैठक घेणार आहेत. नाशिकमध्ये राष्ट्रवादीकडूनही उमेदवार देण्यात आल्यामुळे नाशिक शिक्षक मतदारसंघामधील निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली आहे. मुख्यमंत्री राष्ट्रवादीचे उमेदवार महेंद्र भावसार यांच्या माघारीसाठी प्रयत्न करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
विरोधकांनी विकासाच्या मुद्द्यावरून जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावरती केला. पंढरपूर देवस्थानाबाबत चर्चा करण्यासाठी उपसभापती नीलम गोऱ्हेंनी बैठक बोलावली. सोलापूर जिल्हा प्रशासनासमवेत आढावा बैठक होणार आहे. दुपारी दोन वाजता ही बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच महिन्यापूर्वी मुंबईहून रायगडला अवघ्या वीस मिनिटांमध्ये पोहोचणाऱ्या अटल सेतूचं लोकार्पण केलं. Superfast प्रवासाचा हा पूल आता मुंबई आणि महाराष्ट्राची नवी ओळख बनलाय. पण अटल सेतूला पाच महिन्यामध्येच भेगा पडल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. काँग्रेसनेही या प्रकरणामध्ये सरकारला लक्ष्य केलंय. यावर आमदार राम कदम यांनी काँग्रेसची खोटी शाळा आहे असं म्हणत टीका केली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण आंदोलनामध्ये राजकीय हस्तक्षेप म्हणजे सर्व समाजासाठी धोक्याची घंटा आहे. शिवसेनेचे ओबीसी बारा बलुतेदार विभागाचे प्रदेशाध्यक्ष सोमनाथ काशीद यांनी ही भीती व्यक्त केली आहे. आंदोलनाच्या आडून राजकीय वक्तव्य करणाऱ्यांनी मुख्यमंत्री आणि राज्य सरकारला बदनाम करणं बंद करावं असं सोमनाथ काशीद यांनी म्हटलंय. शिष्टमंडळ जाऊन आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही, कारण कोणत्याही समाजाचा नेता आणि उपोषणकर्ता सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाहीये. जरांगे पाटील यांनी सांगितलंय आपला सरकारवर विश्वास नाही. लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेत, ते देखील बोलतायत आपला सरकारवर विश्वास नाही. संजय राऊत यांनी सरकारवर ही टीका केली आहे. राजकीय कारकीर्द संपवण्याच्या धमकीला छगन भुजबळ घाबरत नाहीत. आपण स्वतः मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय, आमदारकी काय गोष्ट आहे, जनतेच्या आणि पक्षाच्या हातामध्ये हे सगळं आहे असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचा मेळावा नवी मुंबईतील वाशी इथे पार पडला. काँग्रेस नेते चंद्रकांत खंडोरे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी मतदानावेळी घ्यायची काळजी आणि जास्तीत जास्त मतदारांना मतदान करण्यासाठी प्रेरित करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व स्थानिक नेते उपस्थित होते. आदित्य ठाकरे राज्यपालांची भेट घेणार आहेत. राज्यामध्ये सुरू असलेल्या परीक्षांच्या प्रश्नांवर लक्ष वेधणार आहेत. दुपारी तीन वाजता आदित्य ठाकरे राज्यपालांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्री नाशिक विभाग मतदारसंघासाठी उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. महायुतीमध्ये दोन पक्ष नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघामध्ये आमनेसामने आहेत. शिवसेनेचे किशोर दराडे तर राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार हे आमनेसामने आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राष्ट्रवादीचे उमेदवार महेंद्र भावसार यांच्या माघारीसाठी प्रयत्न करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगेंवर टीका केली. जरांगेंच्या भाषेची पातळी घसरते, जरांगे तुमची उंची आहे का असं म्हणत तायवाडेंनी जरांगेंवर हल्लाबोल केला. पवार एकतर आम्ही तीन पावलं मागे आहोत, राऊत काहीही बोलता जागा वाटपाच्या मुद्द्यावरून नाना पटोलेंनी संजय राऊतांना सुनावलंय. बारामतीमध्ये ओबीसींनी रास्ता रोको केलाय. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारेंच्या उपोषणाला हाके समर्थकांनी पाठिंबा दिलाय.